आज ब्राह्मण समाज, आर्यवैश्य समाज तसंच सुवर्णकार समाज यांना सरकारने आर्थिक विकास महामंडळ देऊन उपकृत केलेलं आहे. सरकारचे प्रतिनिधी म्हणून आमचे हृदयाचे स्थान असलेले श्री गंगाधरजी बोर्डीकर साहेब आवर्जून मंदिरात भेट देऊन त्यांनी आम्हाला उत्साहामध्ये भर टाकली. तसंच या आर्थिक विकास महामंडळाचा फायदा ब्राह्मण, आर्यवैश्य तसंच सुवर्णकार समाजांना ही मंडळं देऊन आम्हाला उपकृत केलेलं आहे सरकारनं. त्यांचे शतशः आभार. या आजच्या रोजी आम्ही त्यांचा आभारच मानू शकतो. यानंतर त्यांच्यासाठी काय करायचं ते आम्ही ठरवू.
आमच्या परभणी जिल्ह्याचे ब्राह्मण समाजाचे समन्वयक सुभाषजी देशपांडे यांनी दीपकजी रणनवरे जालना येथे परशुराम आर्थिक विकास मंडळ स्थापन करण्याच्या उपोषणात बसले होते. त्यांच्यासोबत सुभाषजी देशपांडे हे धडाडीने त्यांच्यासोबत होते व आज ते आपले मनोगत व्यक्त करतील.
आर्थिक विकास महामंडळ जे शासनानं दिलं त्यात माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार या तिघांनी म्हणजे महायुती सरकारनं ब्राह्मण समाजाला आर्थिक विकास महामंडळ देऊन खूप मोठं योगदान समाजासाठी दिलेलं आहे. असंच हे योगदान या समाजासाठी, तळागाळातल्या लोकांसाठी त्यांनी आमच्या.
नमस्कार. महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी गोमातेला राजमातेचा दर्जा या ठिकाणी प्रदान केलेला आहे आणि विशेषतः गोमातेला राजमातेचा दर्जा देऊन गोशाळेतील गायींना प्रतिदिवस प्रति गोवंश 50 रुपये या ठिकाणी चारा आणि पाण्यासाठी देण्याचं या ठिकाणी निश्चित केलेलं आहे. त्यामुळे मी संपूर्ण महाराष्ट्रातील गोशाळा आणि गोसेवा आयोग यांचं या ठिकाणी वतीने महाराष्ट्र शासनाचे कोटी कोटी आभार मानतो की या ठिकाणी गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिला आहे. आता यानंतर संपूर्ण गोशाळा संचालकाची ही केंद्र शासनाला मागणी असेल की महाराष्ट्र शासनाने ज्याप्रमाणे गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिला आहे, तर केंद्र शासनाने आता गोमातेला राष्ट्रमातेचा दर्जा देऊन सन्मानित करावं आणि संपूर्ण गोप्रेमी असलेल्या गोभक्तांच्या इच्छा पूर्ण करावं. या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि पशुसंवर्धन मंत्री या ठिकाणी राधाकृष्ण विखे पाटील, तसेच गोसेवा आयोग अध्यक्ष शेखरजी मुंदडा साहेब यांना मी कोटी कोटी धन्यवाद देतो आणि अशाच पद्धतीनं गोमातेसाठी यांनी कार्य करावं हीच या ठिकाणी आशा व्यक्त करतो. धन्यवाद. जय गोमाता, जय सीताराम.
परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहरात या ठिकाणी महाराष्ट्र सरकार व महायुती सरकारनं एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. ब्राह्मण समाज, आर्यवैश्य समाज आणि स्वर्ण समाज या तीन समाजातील तळागाळातील नागरिकांनी पुढाकार घ्यावं या हेतूने या समाजासाठी त्यांनी आर्थिक विकास महामंडळाची स्थापना केलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या तिन्ही समाजामध्ये जे मागासलेले लोक आहेत त्यांनी समाजाच्या विकासाच्या प्रवाहात यावं यासाठी हा आर्थिक विकास महामंडळ स्थापन केल्यामुळे या ठिकाणी जिंतूर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गंगाधरराव बोर्डीकर यांना तिन्ही समाजाच्या वतीने त्यांचा या ठिकाणी यथोचित सत्कार करून, सन्मान करून महाराष्ट्र सरकारने केलेल्या या कामाचं कौतुक व अभिनंदन करण्यात आले आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अली.